हां.
जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हा सर, काल तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं होतं की तुमच्याकडे उद्या सकाळी दहा अकराच्या दरम्यान पावसाला सुरुवात होऊन जाईल, तर जवळजवळ आमचा संपूर्ण भाग त्यांनी व्यापला जे सारखा म्हणजे अकरा वाजल्यापासून सारखा सळंगदार पाऊस आतापर्यंत कंटिन्यू चालूच आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां.
तर हा पाऊस आमच्या भागात तर सर्वदूर आहे, पण बाकी कोणकोणत्या भागात हा चालू आहे आणि हा किती टाइम चालेल?
नक्कीच. आता बघा, अ, मला जे काही मेसेज आले शेतकऱ्यांचे, आभार जे काही व्यक्त केले निसर्गाचे आणि आपल्या छत्रपती शिवरायांचे, तर ह्या अ, माहितीनुसार मला तर अहिल्यानगर सुद्धा वाटतो आहे.
हो.
अ, बऱ्याचपैकी पैठणचे, छत्रपती संभाजीनगरचे देखील चांगले अ, पाऊस झाल्याचे व्हिडिओ झालेले आहेत. त्यानंतर धुळ्यासुद्धा धुळ्यासुद्धा बऱ्यापैकी घेणं चालू आहे. साक्री असेल, तुमचा मालेगाव पाटा तर मला वाटतं लय धुवाधार चालू आहे काय की.
हो हो.
हां, अहिल्यानगरचे चालू आहेत आणि अजूनही सांगतोय, पाऊस हा कदरून टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणताय ना अकरा वाजल्यापासून आतापर्यंत, तर पाणी तुमच्या शेतातून चांदणे तुंबलेत का?
हो, पा पाणीच वावराच्या बाहेर निघले.
बाहेर निघले का?
बाहेर निघले.
हां, तर अशी परिस्थिती आहे आणि अजूनही आता फक्त दोन आणि तीन टक्के भाग राहिलाय, जास्त नाही. मला थोडीच मेसेज आलीत की आमच्याकडे पाऊस नाही म्हणून.
हो.
तर मागे एक शब्द दिला तर तुम्हाला एकवीसला आणि बावीसला सुद्धा की पावसामुळे शेतकरी कदरणार आहेत आणि अजूनही शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहे की आमच्या शेतातल्या विहिरीला पाणी नाही आहे, विहिरीला पाणी नाही आहे.
नक्कीच.
तर मला असं म्हणायचं की पन्नास ते पंचावन्न टक्के भागाच्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी यायला लागलंय, आलंय आणि काही जणांचं तर तोंडाबरोबर आलंय. ज्यांच्या विहिरीला पाणी अर्धी विहीर भरली किंवा शंभर टक्के विहीर भरली त्या शेतकऱ्यांचे हाल होणार आहेत आणि ज्यांना पाणी नाही तुम्ही सुखात राहणार आहेत, कारण की पुढचा पावसाळा सुद्धा खूपच खतरनाक आहे. फक्त बोलता का येत नाही, कारण की अजून पिकं करत नाही ना. हा एकरी सांगतोय की पाऊस हा खूप खतरनाक आहे. अहो, ज्यावेळेस पूर्वेकडनं टफ लाईन्स बनत जातात ना, त्यावेळेस त्या सालचा पाऊस मराठवाड्यासाठी घातक राहतोय.
नक्कीच.
आणि यंदा दुष्काळ नाही या शब्दावरती मी ह्या साल पूर्ण होईपर्यंत मी ठाम राहील.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्ही आता कॉल केलाय त्याची एक रेकॉर्डिंग बनवतो आणि हे युट्यूबला टाकतो. हम्म हम्म.
नक्कीच.
तर आज सांगली, सातारा बऱ्याच ठिकाणी दमदार हजेरी लावेल. सर्वदूर तिथे पाऊस पाहायला मिळणार नाही, पण बऱ्याच ठिकाणी हजेरीला मात्र लावेल. नाशिक सर्वत्र सर्वश्याम, कालही सांगितले, आज पुन्हा सांगतोय.
हो.
जळगाव तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी ऊन पडले, चिंता करू नका, त्या उन्हाच्या गरमीमुळे अतिवृष्टीचे संकेत आहेत. ठीक आहे.
नक्कीच.
संग्रामपूर जे काही साईड आहे, बुलढाणा जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, इथे सुद्धा छत्रपती संभाजीनगर मार्गे निघलेल्या लेअरमुळे घनसावंगी पट्टा बराचसा असा पट्टा आहे, अंबड असेल, इथे संततधार रात्रभर देखील राहू शकते.
नक्कीच.
जनावरांना चारू पण देणार नाही काही काही ठिकाणी अशी परिस्थिती असेल. आणि हा पाऊस सव्वीस जुलैपर्यंत सबंध महाराष्ट्रातील कानेकोपरे सुद्धा ओलांडू शकतो. आणि हे पहा, दिलेल्या अंदाजामध्ये थोडाफार क्रॉसिंगमध्ये जाईल, थोडाफार दोन दिवसाचा फरक पडेल, एक दिवसाचा फरक पडेल, बारा तासाचा फरक पडेल, पण विश्वासामध्ये तुमच्या आणि माझ्यामध्ये अजिबात फरक पडून देणार नाही. तुमच्यासोबत आयुष्यभर प्रामाणिकपणे राहील. आणि एक मात्र नक्की आहे, माझं ध्येय थोडं वेगळं आहे.
आपण शिवप्रेमी आहोत, आंबेडकर यांचे अनुयायी आहोत, क्रांतीसूर्य आंबेडकरांचे आपण जे काही विचारधारणा बाळगतोय, पुन्हा आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत महापुरुषांच्या बाबतीत, ह्या विचाराला धरून चालायचं आहे. आणि पावसाच्या बाबतीत जी काही चिंता आहे, शिवरायांनी जे सांगितलंय की धीर धरावा, धीर धरला पाहिजे आणि जो प्रामाणिकपणे सांगतो त्याच्या बाबतीत थोडा विश्वासही ठेवला पाहिजे, अशा गोष्टीतून चालणारी माणसं आहोत.
नक्कीच.
त्यामुळे एक मात्र नक्की आहे, ज्या ज्या ठिकाणी पावसाची कमतरता शेवटपर्यंत भासेल त्या त्या ठिकाणी कृत्रिम प्रयोगाचा प्रयोग हा वैयक्तिक तुमच्या गावात येऊन सुद्धा किंवा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून तुमच्याकडून करून घेतला जाईल. अंदाजामध्ये एवढंच की मराठवाडा, विदर्भ, खानदेशचे सगळे भाग कव्हर होतील. फक्त थोडा आता इतका धीर धरलाय. आणि सरळ सरळ सांगायचं म्हणजे ना बोडके सर, की आता पावसाने जरी त्यांना विश्रांती दिली होती दोन तीन दिवस, पण त्या टायमिंगला गार वातावरण झाल्यामुळं पिकांमध्ये थोडा टवटवीतपणा आला होता आणि ह्या ह्या आजचा पाऊस येईपर्यंत ते करपत नव्हते, त्यांची वाढ खुंटलेली होती, पण त्यांच्या अंगी जो काही तजेलदारपणा होता बुरमुळीमुळे, शितोळ्यामुळे, तो मात्र टिकून आहे.
हो. हो.
चिंता करू नका आणि धीर धरा, हे शब्द तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत त्या विश्वासाने सांगितले जाते, कारण की पाऊस हा महाराष्ट्रामध्ये एकदमच एकाच दिवशी व्यापणार नाही, त्याला कालावधी लागणार आहे. बघा ना किती चांगला चमत्कार झालाय की उत्तरेकडील टफ लाईन जी काही पूर्वेकडनं आली आहे ती टफ लाईन आणि अरबी समुद्रातील टफ लाईनची जी काही एकत्रीकरण झाले, बाष्पांची संख्या जी काही अधिक वाढली आहे.
हो.
घटकात मराठवाड्यामध्ये उत्तर दक्षिणेकडून पूर्वेकडे आवाज होते, घटकात तिकडून इकडे येते, त्यामुळे एक चांगलं पोषक वातावरण झालेलं आहे. या वर्षी दुष्काळ नाही हा शब्द तुम्ही फक्त आपल्या मनामध्ये करून ठेवा, पाऊस हा होत राहणार आहे.
नक्कीच सर.
नक्की सर, जय शिवराय आपला वेळ दिल्याबद्दल.